MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, जशी उत्क्रांती झाली तसं माणूसही प्रगती करू लागला. आपल्याकडे असं म्हणतात की माकडापासून माणूस निर्माण झालेला आहे, म्हणजे माणसाची निर्मिती जी आहे की वानरांपासून झाली आहे, मर्कटांपासून झालेली आहे. मात्र आता दुर्दैवाने असं म्हणावं लागत आहे की याच माणसाचा आता जनावर होत चाललेला आहे. होय, जनावर. आणि आजची घटना जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा कदाचित तुमच्याही अंगावर काटा येईल. मित्रांनो, लहान मुलं जर आजूबाजूला असतील तर हेडफोन लावा आणि मगच आजची घटना ऐका, कारण लहान मुलांच्या कानावर अशा गोष्टी पडू नयेत याची दक्षता आणि काळजी आपल्याला घ्यावी लागेल. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे म्हणून यावर व्हिडिओ बनवत आहोत. वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. छत्रपती sambhajinagar नाव घेतलं की प्रभू छत्रपती संभाजी महाराज यांची आठवण येतेच येते. छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवणही आठवते. स्त्रियांचा सन्मान करणे, महिलांचा सन्मान करणे ही आपल्या छत्रपतींची शिकवण. मात्र छत्रपतींच्या जयंतीला त्या जयंतीमध्ये बेताल नाचणारे आणि केवळ जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देणारे खरोखरच छत्रपतींची ही शिकवण अंमलात आणतात का, हा देखील खूप मोठा प्रश्न. एक एकोणीस वर्षांचा मुलगा आहे ज्याचं नाव आहे अभिषेक तात्याराव नवपुते. हा छत्रपती sambhajinagar जवळच्याच म्हणजे शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या घारदोन या गावामध्ये राहतो. याने एक कांड केलंय, ते कांडच आज तुमच्यासमोर सांगायचं आहे. झालं असं की तीस व तीस वर्षीय एक महिला त्याच गावामध्ये राहते. या महिलेवर या एकोणीस वर्षांच्या म्हणजे नुकताच तारुण्यात आलेल्या या अभिषेक तात्याराव नवपुतेचा जीव जडला. ठीक आहे, एखादी व्यक्ती आपल्याला आवडते, आपण आपलं प्रेम व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो, मात्र ह्याच्या भावना आणि प्रेम व्यक्त करण्याच्या तऱ्हाच वेगळ्या आहेत. तेव्हा आता काळजीपूर्वक ऐका काय घडलेलं आहे. वारंवार त्या महिलेला हा आपल्यासोबत संबंध ठेवण्यासाठी प्रेशराईज करत होता, तिला त्रास देत होता, तिची वाट अडवायचा, तिला धमक्या द्यायच्या. त्या महिलेला दोन जुळी लेकरं आहेत लहान लहान, याचं सुद्धा या नवपुते नावाच्या या अभिषेक नावाच्या पोराला भान नाही. आता काय घडलं की एक दिवस याने त्या महिलेला फोन केला, कुठून तरी नंबर मिळवला असेल, फोन केला आणि फोनवर असं बोलला की तू आत्ताच्या आत्ता मला भेटायला ये आणि माझ्यासोबत झोप. हे त्याचे शब्द आहेत, माझ्यासोबत झोप, नाहीतर बघ मी काय करेन. त्या बाईला, त्या महिलेला या बोलण्याची किळस वाटली. तिने दोन शिव्या हसडल्या आणि फोन कट केला. महिला गरीब कुटुंबातली आहे, माहेरही कुटुंब गरीब आहे आणि सासर देखील काही फार सधन नाहीये. जेमतेम परिस्थितीमध्येच ही महिला आपल्या दोन लेकरांसह, सासू सासऱ्यांसह, नवऱ्यासह संसार सांभाळती. तर ही महिला तो फोन कट करून शेतामध्ये राबायला गेली. दिवसभर राब राब राबली आणि शेताकडून परत येत होती. तिन्ही सांजेची वेळ. निर्जन वाटेवर हा अभिषेक नवपुते तिला आडवा गेला आणि तिच्यावर जबरदस्ती करू लागला. तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा यानं तिच्या वेणीला धरलं आणि तिला एका खडकावर आपटवलं. त्यानंतर तिच्या चेहऱ्यावर दगड मारले मोठे मोठे. ती अजून काही प्रतिकार करायच्या आतच यानं स्वतःच्या खिशातून एक कटर काढला आणि त्या महिलेवर सपासप वार करायला सुरुवात केली. चेहऱ्यावर, छातीवर, पोटावर, हातांवर सगळीकडे कटरनं वार केलेत, कापलंय तिला. त्यानंतर तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला, तिला उपडं केलं आणि मित्रांनो अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं तिला मारहाण केली. म्हणजे तिच्या मानेमध्ये त्यानं ते कटर टाकलं आणि मानेपासून ते तिच्या माकड हाडापर्यंत सगळं फाडून काढलं. बेशुद्ध अवस्थेत होती ती मुलगी, ती स्त्री. त्यानंतर तिच्या अंगावर दगड टाकले, तिला मारून टाकण्याचाही प्रयत्न केला. ती बेशुद्ध होऊन तिथे पडली. अभिषेक नवपुते तिथून निघून गेला. वाटसरूंच्या लक्षात आलं की कोणीतरी एक महिला रस्त्याच्या बाजूला रक्तबंबाळ अवस्थेत पडलेली आहे. तेव्हा तिला उचलून शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. डॉक्टर सुद्धा बघून हैराण झाले. अहो, पोस्टमार्टम करताना सुद्धा इतकं फाडत नाहीत, इतकं तिला फाडण्यात आलं होतं. ही महिला जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिचं स्टेटमेंट घेण्यात आलं. या स्टेटमेंटमध्ये तिनं घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि हे सांगत असताना ती आणखी काहीतरी बोललेली आहे, जे ऐकून कदाचित तुमच्या सुद्धा काळजात चर्र होईल मित्रांनो.
तिचं म्हणणं असं आहे की जसं गोधडी शिवतात ना तसं डॉक्टरनं मला शिवलंय साहेब, इतके वार केलेत त्या पोरानं माझ्यावर, फाडून टाकलंय माझं सगळं शरीर, चेहऱ्यावर शरीरावर इतक्या जखमा आहेत की मी रडू सुद्धा शकत नाही आहे, कारण जर रडले तर ते अश्रू त्या टाक्यांना लागतील आणि ते टाके परत निघण्याची शक्यता आहे. मला रडता सुद्धा येत नाहीये, मी इतकी हतबल झाली. किती फाडाव असं, इतकं घाण, इतकं वाईट, कायद्याचा धाकच उरलेला नाहीये का बरं? हा पोरगा, याचं वय काय, केवळ एकोणीस वर्ष वय, आणि एकोणीसाव्या वर्षी हा इतका हिंस्त्र, हा इतका नराधम. काय संस्कार केले असतील ह्याच्या मायबापाने ह्याच्यावर? हा शाळेमध्ये तरी गेला होता की नाही? शाळेमध्ये हे असे शिकवतात का? घरचे संस्कार असे करतात यांच्यावर? ही विकृती येते कुठून? सोशल मीडियावर जो भोंगळेपणा चालू आहे, जो नंगानाच चालू आहे, तो सुद्धा या असल्या विकृतीला कारणीभूत आहे. त्या मुलीला आत्ता वेदना होत आहेत, प्रचंड त्रास होतोय तिला, ती रुग्णालयामध्ये आहे. जाणीवपूर्वक आम्ही त्या पीडितेचं नाव सांगत नाही आहोत. या पीडितेला इतकं निर्घृणपणे क्रूरपणे मारल्यानंतरही घारदोन या गावामध्ये हा अभिषेक नवपुते दोन दिवस आरामात फिरत होता, जणू काही झालेलंच नाहीये. जेव्हा पोलिसांनी त्याला पकडलं तेव्हा देखील त्याच्या चेहऱ्यावर पश्चाताप अजिबात नव्हता. म्हणजे किती थंड डोक्याने, कोल्ड ब्लडेडली यानं त्या महिलेला मारलं. ती महिला गरीब कुटुंबातली आहे मित्रांनो, तिच्याकडे उपचारांसाठी देखील खर्च नाहीये, खर्च करायला पैसे नाहीयेत. रडता रडता त्या बाईनं सांगितलं की माझ्या शरीरावर जवळपास तीनशे ते साडेतीनशे टाके आहेत. हे टाके टाकण्यासाठी जो दोरा वापरण्यात आलेला आहे, केवळ त्या दोऱ्याचा खर्च बावीस हजार रुपये झालाय. कमाल, किती वाईट, बापरे, काय चालू आहे आपल्या समाजामध्ये? ह्या आरोपींना, ह्या गुन्हेगारांना कायद्याचा खरंच धाक उरलेला नाहीये का? अशी कोणती जबर शिक्षा व्हायला पाहिजे जेणेकरून असं कृत्य करणाऱ्यांच्या मनामध्ये जरब निर्माण होईल आणि धाक निर्माण होईल. गरीब कुटुंबातली ती महिला आता उपचार कसा करायचा पुढचा या विवंचनेमध्ये आहे.
तिला दोन भाऊ आहे. त्या दोघी दोन्ही भावांनी त्यांचं राहतं घर गहाण टाकलंय बँकेकडे आता आणि कर्जासाठी अप्लाय केलाय. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की आमची तायडी एका मोठ्या संकटातून बाहेर आलेली आहे, तिचा जीव वाचलाय, हेच आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे आणि इथून पुढे तिला जगवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. तायडे, आम्ही सुद्धा तुझ्यासोबत आहोत, काळजी करू नकोस. प्रपंच परिवार यथाशक्ती जे जे काही शक्य आहे ते सर्व काही ताई तुझ्यासाठी नक्कीच करेल. मुख्य मुद्दा हा आहे मित्रांनो की इतकं घृणास्पद पद्धतीनं एखाद्याला मारावं वाटणं ही विकृती आपल्या समाजामध्ये का वाढत चाललेली आहे? तर याची दोन कारणं. एक, संस्कार कमी पडतायत आणि दोन, धाक आणि जरब नाहीये कोणाचीच. कायद्याचा धाकच उरलेला नाहीये. तेव्हा कायद्यात बदल होणं अत्यंत गरजेचं आहे. हे जे आम्ही वारंवार आमच्या अनेक व्हिडिओजमधून सांगत आहोत ते अत्यंत गंभीर आहे मित्रांनो. कायद्यामध्ये नक्कीच बदल व्हायला पाहिजे, शिक्षांमध्ये सुद्धा बदल व्हायलाच पाहिजे. या लोकांच्या मनामध्ये धाक बसला पाहिजे, जरब बसली पाहिजे. एकदा आतमध्ये गेल्यानंतर हा बाहेर नाही आला पाहिजे आता परत कधी आयुष्यात. एकोणीस वर्ष वय आहे ना याचं, हा आता मरेपर्यंत तुरुंगात सडला पाहिजे. कारण होतं काय की हे असले लोक तुरुंगामध्ये जातात, जामिनावर नंतर बाहेर येतात किंवा शिक्षा जी काही पाच सात वर्षांची होते ती भोगून परत येतात आणि पुन्हा गुन्हे करायला मो-, मोकाट होतात. पुन्हा आपलीच एखादी अशी भगिनी बळी जाईल. तेव्हा असं होऊ नये यासाठी कायद्यांमध्ये खूप महत्वाचे बदल होणं गरजेचं आहे. कायदे कडक होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ही आता काळाची गरज बनलेली आहे. त्याशिवाय या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला आणि विकृतीला ठेचता येणार नाही. आम्हाला कल्पना आहे की आजचा हा व्हिडिओ, यातला हा विषय समजून घेतल्यानंतर कदाचित तुम्हाला सुद्धा थोडंसं वाईट वाटेल, हळहळ व्यक्त होईल तुमच्याकडून सुद्धा. मात्र आपण सगळेजण मिळून त्या ताईच्या पुढील आरोग्यासाठी, तिच्या स्पीडी रिकव्हरीसाठी प्रभू श्रीरामाकडे प्रार्थना करूया. मित्रांनो, आम्ही रुग्णालयामध्ये जाऊन त्या तायडीला भेटून आलेलो आहोत. यथाशक्ती त्या तायडीला मदत करण्याचा आमचा सगळा प्रयत्न सुरू आहे. या बाबतीमधले काही अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत देणार आहोत, तेव्हा MAHA PRAPANCHचे व्हिडिओज बघत चला. यातून आपल्यालाच आपल्या या भगिनींसाठी उभं राहायचं आहे, एवढं लक्षात घ्या. अशी वेळ देव कोणावरही आणू नये एवढीच त्या देवाकडे प्रार्थना आहे. देवा, निष्पाप लोकांना, गरिबांना असा त्रास होऊ देऊ नको रे बाबा. असो, तुर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. जे काही बोलायचं होतं, जे काही सांगायचं होतं ते सांगून झालेलं आहे. यावर आता तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंटमध्ये बिनधास्तपणे मांडू शकता. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या अशा लोकांपर्यंत आपल्याला थेट मदत पोहोचवता येईल. हो. खूप जण आहेत असे ज्यांच्यावर खूप वाईट प्रसंग गुजरले आणि कोणीच उभं राहत नाही या लोकांसाठी. नेते लोक तर अजिबातच नाही, हे तर फक्त पाच वर्षातून एकदा मतदानासाठी येतात, मतं मागायसाठी. आजच्या घडीला त्या ताईच्या पाठीमागे कुठलाही नेता नाही आहे. का ते गरीबा घरचं लेकरू आहे म्हणून त्या ताईसाठी आज कुणीच आंदोलन करत नाहीये. का ते गरीबा घरचं लेकरू आहे म्हणून, तर ती विशिष्ट जातीची नाही म्हणून. काय चालू आहे समाजामध्ये काहीच कळायला मार्ग नाहीये. असो, देवानं सद्बुद्धी दिलेली आहे, त्या सद्बुद्धीचा आपण व्यवस्थित वापर करूया. आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं करूया. तुर्तास इतकंच मित्रांनो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.